नाशिक महापालिकेकडून यावर्षी देखील पुष्प उत्सव प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलं होतं. या पुष्प उत्सवाचे सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर हिच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. पहिल्याच दिवशी हजारो नाशिककरांनी पुष्प उत्सवातील विविध प्रजातीची फुले पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने गर्दी केली होती. नऊ ते अकरा फेब्रुवारी या तीन दिवसाच्या दरम्यान नाशिककरांना फुलांचे विविध प्रकार पुष्पोत्सव प्रदर्शनाच्या निमित्ताने बघायला मिळाले. या पुष्पोत्सवात विविध गटात स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यासाठी सतराशे सत्त्याण्णव प्रवेशिका प्राप्त झाल्या आहेत. त्याशिवाय पुष्पोत्सवात बावीस नर्सरीचे स्टॉल आणि वीस फूड स्टॉल लावण्यात आले होते. महापालिका मुख्यालय आवारात पुष्पोत्सव प्रदर्शन झाले तर प्रवेशद्वारावर फुलांची आकर्षक कमान उभारण्यात आली होती. प्रांगणात सेल्फी पॉईंट तर मिनिएचर लँडस्केपिंग तसेच महापालिका मुख्यालयाच्या तीनही मजल्यावर विविध प्रकारची गुलाबपुष्पे, मौसमी फुले, फळे, भाजीपाला, हार, बुके, पुष्परचना, बोन्साय, कॅक्टस, शोभिवंत कुंड्या ठेवण्यात आल्या होत्या. निसर्ग आणि फुलांवर आधारित कविता सत्र, सायंकाळी संगीत संध्या, संगीत रजनीचा कार्यक्रम पार पडला. विजेत्यांना ट्रॉफीचे वितरण अभिनेता किरण गायकवाड, अभिनेत्री शिवानी बावकर यांच्या हस्ते करण्यात आले. पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी नऊ फेब्रुवारीला सकाळी साडेदहा वाजता गणेशवाडी पूल बाजार येथून सायकल रॅली आयोजित करण्यात आली. पुष्पोत्सव स्पर्धेव्यतिरिक्त नागरिकांकडून निसर्गावर आधारित पेंटिंग, फुलांची माहिती देणारे छायाचित्र तसेच शिल्पकला आणि काव्यात्मक रचनेच्या माध्यमातून स्त्रियांच्या आयुष्यातील सामाजिक, भावनिक विषय मांडणारी कलाकृती ठेवण्यात आली होती. ग्रामीण संस्कृती तसेच मधमाशी याचे महत्त्व दर्शवणारा देखावा पुष्पोत्सवात बघायला मिळाला. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.